PSI मारोती सखाराम वंजारे यांना शासकीय इतमामात पुसद मोक्षधाम येथे दिला अखेरचा निरोप. दिनांक 10 जून 2025 रोजी पुसद येथील रहिवासी परंतु पोलीस स्टेशन अनसिंग येथे ड्युटीवर असलेले मारुती सखाराम वंजारे, वय 57 वर्ष, हे आपली दुचाकी हिरो स्प्लेंडर वाहन क्रमांक MH 29 BS 6836 पुसदवरून अनसिंग येथे ड्युटीकरिता जात असताना खंडाळा मारवाडीच्या घाटात वाशिम मार्गे पुसदकडे येणाऱ्या बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 26 BE 2072च्या वाहन चालकाने चारचाकी वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून समोरून येणाऱ्या मारुती वंजारे यांच्या दुचाकीला रॉंग साईड जाऊन जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकी वाहनाचा अक्षरशः चुराडा झाला व दुचाकीवरील मारुती वंजारे यांच्या डोक्याला गंभीर असा खोल मार लागला व उजवा पाय मांडीतून मोडला. गंभीर जखमी असलेल्या मारुती वंजारे यांना पुसद आणेपर्यंत त्यांची प्राणज्योत मावळली. पुसद येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे त्यांचे शवविच्छेदन करण्यात आले व नवीन पुसद येथील मोक्षधाम येथे अंतिम विधी प्रक्रिया पार पडली. यावेळी पोलीस दलातर्फे PSI मारोती सखाराम वंजारे यांच्या सन्मानार्थ शेवटचा निरोप देण्यासाठी अंतिम सलामी, फायनल सॅल्यूट देण्यात आला. सदर अपघात घडवून आणणाऱ्या बोलेरो पिकअप वाहन चालकाविरुद्ध खंडाळा पोलीस स्टेशन पुसद येथे फिर्यादी सुरेश गुणाजी वंजारे, वय 40 वर्ष, राहणार आडगाव पुसद यांनी दिलेल्या तक्रारीवरून विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास खंडाळा पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.
चक्राड बाजू.